तर कढईमध्ये टाकलेला आहे मी तेल, कढीपत्ता टाकलाय आणि लसूण याची पेस्ट टाकली. लसूण आणि काय म्हणजे त्याला कोथिंबीर याची पेस्ट टाकली. आणि थोडं आपण त्याला परतून घेऊया. थोडं थोडं आलं अद्रक टाकते. छान लागतो. आणि इकडं आपण हे केले, बघा, बघू शकता. टमाटर टाकलंय, एक टमाटर, एक कांदा आणि बटाटा असं मी चिरलं. आता याला मस्तपैकी असं आपण हलवून घेतले बरं का. त्यात टाकू मस्त. त्याला थोडं हे होऊस तर ना, थोडं हे होईल. हळदी मसाला नंतर टाकायचा आहे. आधी त्याला थोडं वाफेवर आलूला थोडं हे होऊन द्यायचं. मीठ आणि छान होती याची भाजी सुकी. मला आवडते, पण आता काय करू, मला खायची नाही आहे. तुम्हाला तर माहिती आहे, मला ते खाल्लं तर माझ्या हातापाय कणकण सांध्या वाहते मला, त्याच्यामुळे मी काय खात नाहीये, पण थोडंफार खातेच. कारण की आता काय करू, नाही खाल्लं तर जीभ वळवळ वळवळ. तुम्हाला तर माहिती आहे माणसं जीभ काय होय राहती काय होय. खायचं नाही खायचं, जे नाही खायचं ते म्हणलं आता हटकून खायचं, अशी गोष्ट आहे. आणि राहत नाही नाही खाल्ले बिगर, खाल्ले बिगर. आता मी थोडं का होईना खातेच बाबा, होय. तर आता असं मस्तपैकी आता आपण याला थोडं शिजू देऊया, थोडं याच्यावर ठेवूया टोपलं, म्हणजे हे मस्तपैकी हे होते. तरी पण सपोर्ट करता दा, काहीतरी करा, करा म्हणजे करा, नुसते व्हिडिओ बघू नका. काय लाईक फॉलो करता राव काय. हा, तुम्ही व्हिडिओ नाही बघत काय नाही, हा लाईक पण नाही करीत, फॉलो पण नाही करीत. ऐसा मत करो भाई, करो कुछ तो करो. हा, फॉलो सबस्क्राईब करो. हा, आता काय बोलू, आता याच्यानंतर हेच नाही बोलता. हिंदी नहीं आता, हिंदी आपने का सर के ऊपर का बाल है, मतलब वो हिंदी समझ में नहीं आता, बोलना भी नहीं आता, कुछ नहीं होता अपन.
तर बघू शकता आपले बटाटे इकडे हे थोडे झाले तर नरम झाले तर म्हणजे त्यात थोडा पाण्याचा शिपका मारलाय मी. तर असे मस्तपैकी आहे ना आता आपले हे झाले. आता आपल्याला टाकायचा याच्यात मसाला. तर मसाला काय काय टाकणार आपण? आपला घरचा यो काळा मसाला आहे, बाकी दुसरं काय नाही. हे परी याचा थोडा कांदा लसूण थोडा जो मसाला आहे आपला तो टाकणार आहोत. आणि 2 चम्मच दही टाकणार आहोत. दही आंबट नाही जास्त, लय आंबट असलं ना मग थोडं टाकावं. हे रात्रीच टाकलेलं दही म्हणजे जास्त आंबट नाही आहे. मस्तपैकी अशी आपली भाजी ग्रेव्ही झाली आहे कमी गॅसवर. आणि तरी बघू शकताय दोनच पळी पळी तेल टाकले मी. ते बघा तरी एक नंबर आली. त्याला आपण असंच खायचं बाजरीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत, राईस म्हणता येते, कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. एक नंबर सुपर भाजी लागते. तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका, लाईक फॉलो विसरू नका करायला. सांगा कशी झाली आपली रेसिपी. ओके नाही मस्त काय भारी आहे.